क्रेडिट पीएमला मिळत नाही. आधीच्या सर्व ठिकाणी तुम्हाला पीएमला क्रेडिट आहे, पण याच्या रिलेटेड एक शब्दही कोणी बोलत नाही. का? कारण अर्थमंत्री होते, अर्थतज्ञ होते मनमोहन सिंग. आता उदाहरणार्थ यांना क्रेडिट मिळालं, कुणाला? इंदिरा गांधींना. मग तुम्ही डिफेन्स मिनिस्टरला क्रेडिट द्यायचं होतं, युद्धाचं क्रेडिट डिफेन्स मिनिस्टरला द्यायला पाहिजे. मग Vichar करा गोष्टींमध्ये. जादूची कांडी फिरवली, अरे परिस्थिती तुमची मागच्या 40 वर्षात आली का तशी तिथपर्यंत? म्हणजे तुम्ही हे मान्य करता की 90 पर्यंत आम्ही सगळं चुकीचं केलं होतं. हे मनमोहन सिंग 1980 पासून भारताच्या अर्थ विभागाचं कामकाज बघतायत. आरबीआयचे गव्हर्नर पण होते, I think होते का आरबीआयचे गव्हर्नर? पण वित्तमंत्री होते, वित्तमंत्री, वित्त सचिव पण होते, प्लॅनिंग कमिशनमध्ये पण होते, म्हणजे कुठे नव्हते ते. राजकारण बघा तुम्ही की एक व्यक्ती पीएम आहे, PV Narasimha Rao, अतिशय हुशार व्यक्ती होते, त्यांनी हे LPG धोरण आणलेलं आहे. ठीक आहे, लोकांना ते नाव माहीत नसतं, पण त्यांचं तिथं दिल्लीमध्ये शव त्यांचं अंत्यसंस्कार करून दिला नाही म्हणून त्यांना त्यांच्या राज्यामध्ये पाठवावं लागलं असं. बाकी सगळ्या पीएमचा जो पीएम होते आपले ते, सो त्याच्या आधीची जी अर्थव्यवस्था होती ही याच हुशार व्यक्तीकडे होती ना. पण कसं एक प्रकारे मोठा विजय मिळवला वगैरे अशा प्रकारे सेलिब्रेट करतात. नशीब भारताचं चांगलं होतं, ही आधुनिक गुलामी आहे. अटी लादल्या, आपण अटी मान्य केल्या तरी पण लोन दिलं नाही, आपलं सोनं ठेवून घेतलं तेवढ्या किमतीचं. तुम्हाला कधीच ते सोनं सोडवता आलं नसतं आणि ते कित्येक टनाचं सोनं होतं, हजारो टन सोनं तुम्ही तिथेच ठेवलं असतं. हे मूवी त्या काळात का आले? भारतातले जे लोक अमेरिका, युरोपमध्ये होते ना, त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये इथे इन्व्हेस्टमेंट करायला पैसा टाकायला. त्यावेळेस आहे ना, आम्ही मागं लागायचो, सरकारचे अधिकारी आम्हाला 10 वेळा फेऱ्या मारायला लावायचे. आता सरकारी अधिकारी आमच्यापाशी येऊन 20 रुपये म्हणतोय ते आम्हाला. आपल्यापेक्षा आहे ना पाकिस्तानची अवस्था खूप चांगली आहे, लक्षात घ्या. की भाऊ ते पेट्रिऑटिक आहेत, भारतावर त्यांनी खूप मोठे उपकार केले. नाही, त्यांनी बिझनेस केला, त्यांना त्यामध्ये चांगली डील नसती ना, त्यांनी इन्व्हेस्टमेंट केली नसती. आता तो रोड ब्लॉक करायला सुरुवात केली तिथल्या लोकांनी. का? जर तेवढंच प्रेम असतं, तुम्ही आता पण बघा जे करोडपती आहेत ते देश सोडून चालले, कारण आता डील मिळत नाही ना चांगली. म्हणजे आज त्यांना इन्व्हेस्टमेंट करणं बाहेर जाऊन आणि तरी पण माल स्वस्तात विकणं ही त्यांची मजबुरी आहे, लक्षात घ्या. आणि त्या विरोधात बघा लुई विटॉन 2 रुपयाची वस्तू 2 लाखाला विकते. आणि चायना काय करते, प्रत्येक वेळेस डिव्हॅल्यू करते आणि कमी किमतीवरती लोक जगवायचं काम चाललंय त्यांचं. लोक जगली पाहिजेत. Vichar करा गोष्टींमध्ये.